नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत ॲक्वेरियममध्ये. अमेरिकेमध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या ॲक्वेरियममध्ये या ॲक्वेरियमचं मोठं असं स्थान आहे. आणि हे ॲक्वेरियम म्हणजे काय, तर वेगवेगळ्या प्रकारचे मासे इथं अमेरिकेमध्ये असणारे मासे नैसर्गिकरित्या इथं आणलेले आहेत आणि पाण्याच्या मध्ये असणारे नैसर्गिक शेवाळं किंवा वनस्पती, अशा प्रकारच्या वनस्पती या लोकांनी कृत्रिमरित्या इथं तयार करून या माशांचा इथं जो संग्रह आहे तो केलेला आहे. मॉल ऑफ अमेरिकेमध्ये अशा प्रकारचं हे ॲक्वेरियम नवीन एक कल्पना आणि त्याची मजा आपण एकत्रित पाहणार आहोत. तर तुम्ही हे तंत्रज्ञानाचे प्रेमी असाल तर हा अनोखा अनुभव तुम्ही शोधत असाल तर एका जागी बसून तुम्हाला हा अनुभव आणि त्याची मजा घेता येईल. हे जे ॲक्वेरियम आहे ते मॉलच्या अगदी मध्यभागी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून, वेगवेगळ्या इलेक्ट्रिसिटीचा वापर करून इथं कृत्रिम बुद्धिमत्ता आणि आभासी वास्तविकता आणि इंटरॅक्टिव्ह प्रदर्शनामधील नवीन नवीन प्रगती आपण या ॲक्वेरियममार्फत इथं शोधू शकता. या आभासी वास्तविकतेचे अनुभव आणि हा आणि तिथे केलेला तंत्रज्ञानाचा वापर आणि आम्ही भविष्यामध्ये कोणत्या प्रकारचं तंत्रज्ञान यूज करणार आहोत याचा प्रत्यक्ष अनुभव या ॲक्वेरियममध्ये आपल्याला येतो. हे जे मासे आहेत यांना खूप सुंदर पद्धतीनं अमेरिकन माणसांनी इथं आणून मेंटेन केलेलं आहे. हे जे ॲक्वेरियम आहे ते मॉलच्या अगदी मधोमध भागामध्ये आहे आणि या ॲक्वेरियमची जी फी आहे ती आहे $30 ते $35 इतकी फी हे लोक इथं आकारतात. आणि यामध्ये आणलेले वेगवेगळे मासे वेगवेगळ्या खंडातून किंवा वेगवेगळ्या समुद्राच्या स्पेसमधून कसे आणलेले आहेत रेस्क्यू करून आणि त्यांना इथं कसं मेंटेन केलेलं आहे याची पुरेपूर माहिती इथं दिलेली आहे. अमेरिकन माणसं प्राण्यांच्या भावनांचा उत्कृष्ट पद्धतीनं अनुभव घेतात आणि प्राण्यांशीही बोलतात, त्यांच्या भावना जाणून घेतात आणि त्यानुसार त्यांना ते खाद्य किंवा इतर वस्तू पुरवतात. तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एका माशाचा खेळ म्हणजे एका व्हील माशाचा खेळ, एक व्हील मासा कसा खेळ करतो माणसाच्या म्हणण्यानुसार तो आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. आता तुम्ही या व्हिडिओमार्फत बघू शकत असाल की वेगवेगळ्या प्रकारचे हे वेगवेगळे दिसणारे मासे या लोकांनी भूगर्भासारखी रचना या मॉलमध्ये करून त्यामध्ये हे सोडलेले आहेत. यामधील पाणी हे लोक रेग्युलर पद्धतीनं चेंज करतात. माशांच्या माशांच्या हालचालीसाठी आणि माशांच्या मुवमेंटसाठी लागणारे नैसर्गिक पद्धतीचं हॅबिटॅट इथं या मॉलमध्ये या लोकांनी तयार केलेलं आहे. यामध्ये जगातील किंवा अमेरिकेतील अतिशय दुर्मिळ असे मासे जे आहेत या लोकांनी इथं आणून त्यांना वाढवण्याचं काम केलेलं आहे. या ॲक्वेरियममध्ये असणारे मासे हे नैसर्गिक पद्धतीनं नैसर्गिक मासे आहेत, म्हणजे हे कृत्रिम ब्रीडिंग करून तयार केलेले मासे नाहीत. आणि या माशांना हँडल करण्यासाठी वेगवेगळा असा स्टाफ, अमेरिकन स्टाफ याच्यावरती दिवस रात्र काम करत असतो. अमेरिकन माणसांना प्राण्यांची विशेष अशी आवड आहे आणि प्राण्यांची भावना त्या जाणून घेतात. प्राण्यांना वेगवेगळ्या प्रकारे ट्रेनिंग देऊन हे लोक ट्रीट करतात. आणि या ॲक्वेरियममध्ये आणि त्यांच्या कुटुंबासाठी विशिष्ट अशी पॅकेज आणि सवलत ही या लोकांनी दिलेली आहे. तर तुम्ही तुमच्या वाढदिवसाच्या पार्टीची नियोजन करत असाल किंवा शाळेतील एखाद्या ट्रिपची नियोजन करत असाल तर अशावेळी हे लोक विशेष ऑफरमध्ये ग्रुपला या ॲक्वेरियममध्ये स्थान देतात. यामध्ये तुम्ही बघू शकत असाल की हे असे रंगीबेरंगी कधीही न पाहिलेले मासे मी प्रथमच या ॲक्वेरियममध्ये पाहिलं. आणि प्रत्यक्षात ज्यावेळी तुम्ही अशा माशांचा जवळ जाऊन अनुभव घेता, अतिशय सुंदर दृश्य आहे. आणि तुम्ही बघू शकत असाल की दृश्याच्या मधोमध एक ग्लास, अंतर्गत ग्लास लावलेले आहे आणि ज्यामध्ये ही छोटी मुलं प्रत्यक्षात या ॲक्वेरियममध्ये आत जाऊन, म्हणजे पाण्याच्या आतमध्ये जाऊन त्या माशांना टच करतोय असा भास आहे. हा जेलीफिश नावाचा अतिशय दुर्मिळ असा मासा या ॲक्वेरियममध्ये मी प्रथमपणे पाहिला. तर तुम्ही दृश्यामध्ये बघताय हा जेलीफिश नावाचा हा जो मासा आहे तर हा मासा आहे आणि समुद्राच्या वेगवेगळ्या स्तरातून हा मासा मूव्ह होत आहे. तर अतिशय सुंदर नयनरम्य असं हे दृश्य आहे. या ॲक्वेरियममध्ये म्युझिकल यंत्रणाही ठेवलेली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की पापलेटसारखे दिसणारे असे हे मासे आहेत, वेगवेगळ्या आकाराचे कासव आहेत. हे जे दृश्य तुम्ही बघताय हे आपल्याला वरतून असा हा साईडला अशी रचना केलेली आहे. अगदी जवळून हे दृश्य तुम्ही बघू शकता. या माशांना ठेवणं आणि त्याचा मेंटेनन्स करणं ही खूप मोठी खर्चिक बाब आहे, परंतु प्रायोगिक तत्वावरती यामध्ये असणारे जे कॉन्ट्रॅक्च्युअल टीम आहे ती याची पूर्णपणे काळजी घेते. अमेरिकेमध्ये अशा नैसर्गिक ज्या काही गोष्टी आहेत, डायनासोरचे वेगवेगळे सांगाडे किंवा सायंटिफिक अशी म्युझियम करून अशा प्रकारच्या रचना करून या लोकांनी ठेवलेल्या आहेत. तर मला वाटतंय तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा.